रामराव राठोड विद्यामंदिरात रंगला आषाढी वारीचा सोहळा. दिनांक 8 जुलै रोजी रामराव राठोड विद्या मंदिर, अजिजानगर, परभणी शाळेच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. दिंडी सोहळ्याची सुरुवात शाळेत श्री विठ्ठलाची पूजा व आरती संस्थेचे अध्यक्ष माणिकराव बाबूराव अंधारे व संस्थेचे सचिव आशिष अंधारे यांच्या हस्ते करून दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची तसेच वारकरी संप्रदायाप्रमाणे विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगांसोबत वेशभूषा धारण केली होती. सोबत श्री ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी लेझिम पथक, दिव्य पताकाधारी पथक तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन जयघोष करत दिंडीत सहभागी झाल्या होत्या. वारकरी संप्रदायाप्रमाणे चिमुकल्यांनी नृत्यांचे रिंगण सादर केले. दिंडी ही शाळेपासून सुरू होऊन परसावत नगर, पंचशील नगर, वर्मानगर, भीमनगर करून परत शाळेमध्ये दिंडीचा समारोप करून शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या दिंडीत पालकांनी, परिसरातील नागरिकांनी रांगोळी काढून श्री विठ्ठल रुक्मिणीचे औक्षण करून भरपूर प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक पठाण sir, Navnath Lavande sir, KSS women's कॉलेजचे प्रशासक शिवप्रसाद जाधव, प्राचार्य कान्हेरकर मॅडम तसेच शाळेतील व महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन दिंडी सोहळा उत्साहात पार पाडला.
आज रामराव राठोड विद्या मंदिर, अजियानगर या प्रशालेतर्फे आषाढी एकादशी निमित्त शाळेच्या वतीनं आपण हा दिंडी महोत्सव साजरा केलेला आहे आणि ह्या दिंडी महोत्सवामधून आपण समानतेची, एकतेची, शेतकरी कष्टकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांच्या मूल्य शिक्षणासाठी आणि सर्व जाती धर्मातील एकोपा, शांती, सद्भाव निर्माण होण्यासाठी सर्व जाती धर्मातील मुले मुली आज ह्या दिंडी महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या शालेय परिसरामधून पालकांचा, विविध जाती धर्मातील पालकांचा प्रचंड प्रतिसाद असा मिळालेला आहे, सगळ्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि एकंदरीत वातावरण पंढरीमय झालेलं आहे. याचा आम्हाला खूप आनंद वाटत आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत आहे. धन्यवाद.
रामराव राठोड विद्या मंदिर परभणी यांच्यातर्फे आज आषाढी एकादशी निमित्त भव्य अशा दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माणिकरावजी अंधारे सर, संस्थेचे सचिव आदरणीय आशिषभाई अंधारे सर यांच्या हस्ते विधिवत विठोबाच्या मूर्तीचं पूजन करून दिंडीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थी विविध वेशभूषेमध्ये, विविध संतांच्या वेशभूषेमध्ये सामील झाले होते. त्यांना पंढरीच्या वारीचं ज्या शिस्त, सामाजिक एकोपा, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता अशा गुणांची जाणीव झाली आणि विद्यार्थी भक्तिमय सागरात बुडाले आणि त्यांना संस्काराची शिदोरी घेऊन ते आपापल्या घरी जातील आणि त्यांना महाराष्ट्रातली जी परंपरा आहे, सांस्कृतिक परंपरा, आध्यात्मिक परंपरा आहे, त्यांना त्यांची जाणीव झाली. आणि या प्रसंगी विद्यार्थी, पालक, शिक्षक वृंद आणि हितचिंतक यांचा मोठा सहभाग होता. धन्यवाद.